सुप्रभात मित्रांनो, कसं आहे सगळे? सगळेजण ठीकठाक असणार. तर काल आपलं ब्लॉग नाही, कारण की शूट वगैरे काय केलं, कामावर होतो. कामावर जास्त शूट काय करत नाही आम्ही. तर आता जस्ट उठलोय, जस्ट उठून अंघोळ बिंघोळ करून सगळं रेडी झालं. आता आज पण परत कामावर जायचं आहे. आणि आज सकाळी नाश्ताला काय बनवलं मी ते असं चहा, इथं हे चहा, हे चहा आणि असं बगर आहे. आज मीच बनवले, घरात कोणी नाही आहे, सगळे गेलं बाहेर गावाला, आता मीच बनवले. त्याला पहिला नाश्ता करून घ्या, नंतर कामावर जाण्याला आवरूया आपण. तर फायनली आपला नाश्ता बिष्टा ते सगळं झालं आहे. तर आता बॅग पण रेडी करू कामावर जाण्यासाठी. आपला इथं असं हे डबा आणि हा बाग, हे डबा, हे बॅग. तर चला पहिला कामावर जाऊया पटकन अजून, आणि परत लेट होणार कामावर जायला. चला तर मी कामावर आले, आल्या आल्या चहा प्यायला गेलो आणि मी आणि पवन आणि चहा प्यायला बाहेर गेलतो. काय जाऊनच पडले ना, पाऊस असा पडला सगळं भिजूनच टाकलं असं पाऊस. ह्या भावाचं शेतीत सगळं पाणी कुठं पण गेले माहिती आहे का? कुठं पण गेले शेतीत पाणी तुझं? गुडघ्यापर्यंत सगळं पाणी गेले. 2 दिवस पाऊस पडलेला त्या कारण असलं तिकडे पाऊस पडाला. तर मित्रांनो मी घरी आले कामावरनं, कारण की येताना बघितलं का शूट केलं नाही. आणि अर्जंट बाबा वडिलांचा फोन आलता की असं असं लोक घरी आहे, दवाखान्यात जायचं, कारण की बाबांना जर सर्दी तेन झाली खूप, जरा म्हणजे खूपच सर्दी झाली, मग त्यामुळे ना त्यांना दाखवण्यासाठी मी घरी आले. आता बघूया, दवाखाना तर आता उघडं नाही आहे, तर संध्याकाळी 6-7 नंतर उघडं असणार. मग तेव्हा जाऊन बाबाला ते दाखवायचं आहे, बघा काय काय होते. तर कामावर आलेलं आहे की नाही, असं चहा बनवले आणि बाहेरून असं चहा तेन पेत बसले तेवढाच आहे ना, लय गरम आहे. तर आपल्याला भेटला इथं मॉडेल, छोटा मॉडेल. हे काय म्हणतोस भाऊ? काय रे, कशाची पेच आहेत?
त्याच्याच बघत बसले. पतंगीच्या.
पतंग कसं असते त्या? काय बोललास? युट्यूबवर टाकू ना?
टाकी.
टाकतो, टेन्शन घेऊ नको, युट्यूबला टाकतो. चॅनल सबस्क्राईब आणि कमेंट मात्र नक्की करायला लागणार.
तुझं हे सांग की, आयडी सांग की.
Guru 360 rides हा आपला युट्यूब चॅनल आहे.
चालते की. रॉयल्स काय चालते.
Guru 360 rides असा आपला आयडी, हा आपला युट्यूब चॅनल आहे. आणि नक्की ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या.
आज संध्याकाळी कार्यक्रम आहे, ते व्हिडिओ करायला इथं.
कुठं कशाचा कार्यक्रम आहे?
हा, ते ह्या टिपऱ्याला.
कशाचा आहे? टेपऱ्याचा? खरं आहे की भावा, तू बोललास म्हणजे काय? अरे मी तर तुझं बिग फॅन आहे, लय मोठा फॅन आहे तुझा. मॉडेल आहेस तू, मॉडेल लगा. इकडे बघ आता, हे लय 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 म्हणजे लय लाजाला, ती लाजाला. काय रे, काय करलायस मग? काय तिथं काय करलायस तू? हा हे आपले सबस्क्रायबर आहेत हे दोन्ही, लय मोठे सबस्क्रायबर आहेत. एक तिकडं पण गेला नाही घेत आहे. काय रे, हे काम तू घेतलास का असलं लावायचं?
होय.
का रे?
अरे पोरं जातात रे.
तुमच्या सेफ्टीसाठी बघायला येतो त्याला शिवायचं रे. हा
आणि टाकलास काय ती?
अपलोड केली की बघितलं नाही तू व्हिडिओ?
बघितले मी.
कोण बघितलं?
मी पहिला
लाईक तू पण तू लाईक केलं नाहीस.
खिडकीत दाखवलास.
हा.
आता बघा मित्रांनो, आता जस्ट कामावर आलोय.
हा.
काय खिडकीत दाखवलास.
होय, पण तू लाईकच केलं नाहीस.
अरे नेट संपलेलं.
नेट कुठं संपते? व्हिडिओ बघायला नेट आहे आणि लाईक करायला नेट नाही होय रे. ह्याला आहे की नाही, व्हिडिओ बघायला नेट आहे पण लाईक करायला नेट नाही आहे.
आमच्याकडे नेट संपलेलं.
हे काय रे फुगी
आमच्याकडे नेट संपलेलं. फुगा दे.
असलं कसलं फुगारी हो?
डेंजर फुगा देऊ.
नेक्स्ट फुगा.
स्नेकचा आता वांडाच फुगा की.
हे कसं आहे?
डायलॉग एक नंबर आहे भावा तुझं. मग डायलॉग कुठून शिकलास? डायलॉग कुठून शिकलास?
तुझ्याकडनं.
माझ्याकडे मी असं डायलॉग बोलतच नाही.
बोल.
नाही बोलत.
कोणाला पाहिजे का खोबरं?
तुझं काय?
घ्या.
तू काय लावून घेतलास डोसक्याला?
वन.
का रे, काय लावून घेतलंस? ह्यानं तर आहे की नाही, इकडं आज जाण्यासाठी असा रस्ता होता, सगळं पॅक केला. कारण पोरं जाऊन सगळं झाडं तोडत्यात, फळं खात्यात, सगळं पॅक केला. हुशार आहेस, हुशार आहेस.
आणि आम्ही जाताना आम्ही आता हळूहळू तिकडं तिकडं पण.
अच्छा, बस सगळी काम झालं. पप्पाला जाऊन दवाखान्यात दाखवलो, मम्मीला जाऊन स्टँडमधून घेऊन आलो. तर आता सगळी तर मित्रांनो, मी ब्लॉग आज इथे जाऊन करते आणि माझा ब्लॉग जर तुम्हाला पसंत आला की लाईक अँड शेअर नक्की करा. चला.